पूजा
हो, हव्यानं बारले.
बापू झाली का पूजा? असं.
हात पाय सुकाचे ठेव बापा देवा.
हम्म.
असं लावा ना खालचं.
टाकलं का
अक्षिदा टाका ह्या ह्यावाल्या.
तोंड वाढवून तिकडे दिसत नाही
हां,
तोंड. आता कापूर लावा लागन.
कापूर लावा. हां, हवा आहे नवीन वारसे काका दिवा.
लावला ना काहीतरी आणि लावायला काहीतरी.
हा हा, हे काळी आणलं चांगलं
वल्ली आहे ती.
हा लागत नाही आणि काढी लवकर.
आहे ते. चिराटीची काळी आणतो.
मित्रांनो, आमची पूजा चालू आहे. कोणतं म्हणलं हे? अंगणबाई.
अंगणबाईचा खाना,
हा
अंगणबाईचा खाना.
हे हवा आहे मित्रांनो, हवा आहे त्यामुळे लागायला पाहत नाही कापूर. कधीच झाला खरं ना खरं आपण आपण नाही केला,
त्या दिवशी झाला. हां
कधीच झाला आम्ही नाही केला, करतो आम्ही. कापूर खूप चिवट आहे वाटते या कापूर, लागायलाच पाहत नाही तेवढं लावता तरी.
हा
हा भक्कमच चिवट दिसून राहिला कापूर या.
हा, लागला बा आता.
<laughs> जमलं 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 हात आले. जय देवा, सर्व लोकांना सुखी ठेवा, आम्हाला सुद्धा सुखी ठेवा.
कसं आहे, हवा आहे ना, हव्यान दिवे बारले आता आमचे.
दिवे बाहेरले का वाटते का?
हो, हवे
म्हणजे लक्षात नाही राहिलं दिवे. मी आहे म्हणता
दिवे हवे न गेले बाहेर.
बाहेरले खरं हवे ना, हवा आहे बाहेर, गेले बाहेरून दिवे आमचे.
हा, होते आता रोरी बारले.
झालं आता हे
हो,
झालं.
तू लाग पाहिजे बाबू आता.
तू लागा आता पाय बाबू, लागला तू? लाग पाय, लाग पाय तू आता.
कुकू बोलवा अक्षिदा टाक, कापूर घे.
तो झाला का पाया लागणार?
हो, लागली.
लाग पुन्हा.
कापूर घे ना बापू.
आमचा अंगणबाईचा फोन झाला मित्रांनो.
माईचा खण आहे ह्या.
एक व्हिडिओ आम्ही आमचा काढला होता, कटून गेला.
चला.
सांदा आम्ही बनवला होता, सांद्याच्या पोळ्या. सांद्याचा व्हिडिओ खराब झाला आमचा. तर हा एक छोटासा पुन्हा काढत आहो. नऊ मिनटाचा काढला होता सांद्याचा, कटून गेला. झाला आता आमचं हे
तुळशी
घराभोवताली मस्त आमच्या रातच्या टाईमले अशा प्रकारे मस्त छान असं वातावरण आहे. झाड आहे मस्तपैकी, जबरदस्त आहे. चल ना बाबू घरामध्ये आता जेवायचं आहे ना.
घे डबे. हो, आता जेवायचा.
झाले का का पोळ्या आता?
हो.
झालं का? झाले हा, जेवून घेऊ.
राहू दे. हो, आता जेवण घेऊ.
अरे इकडे गेली बसू बसू गादी. हो दे मग आता जेवून घेऊ आता मस्तपैकी. खाली भानगड मग मोठा व्हिडिओ नाही काढायला जमत, मोठा व्हिडिओ नाही काढायला जमत, कटल्याशिवाय जात नाही. बघा मित्रांनो सांत्याच्या पोळ्या, हे बघा या सांत्याच्या पोळ्या आम्ही बनवल्या आत्ताच. यात थोडासा सांदा आहे बघा, गोडधोड आहे आमचं संध्याकाळचं आजचं. आज जेवतो आम्ही. मोठा काही व्हिडिओ काढायला जमत नाही, कटून जाते. आत्ताच कटला होता, दिमाग खराब होऊन जाते मग मेहनत फुकट गेल्यावर काही फायदा नाही. बॅक कॅमेऱ्यानं काढता. तर जेवतो आता आम्ही मित्रांनो. कृपया जेवणाचा व्हिडिओ काही दाखवू शकत नाही, जागा फुल होऊ नये, लई व्हिडिओ काढू नये, छोटे छोटे असेच मोठाले चार दोन चार दोन मिनटाचे असेच. तर व्हिडिओ येतच थांबवतो. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सब सबस्क्राईब करा. धन्यवाद.